होते. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. गुरुपौर्णिमेनिमित्त अहिल्यानगर शिर्डी इथं सिक्कीम मुख्यमंत्री प्रेमसिंग तमंग आणि यांनी सपत्नीक आणि हिमाचल प्रदेशचे उपमुख्यमंत्री मुकेश अग्निहोत्री यांनी घेतलं साईबाबांच्या समाधीचं दर्शन. अहिल्यानगरमध्ये कर्जुने खारे जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, गुणवंतांचा गौरव आणि पुस्तकांची भेट. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या खासगीकरणाविरोधात राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते आणि अधिकारी कृती समितीचा राज्यव्यापी संप. वाशिमच्या कारंजा तालुक्यात अज्ञात आरोपींनी घातलेला दरोडा 6 तासांच्या आत पर्दाफाश करत 5 आरोपींना अटक, ट्रक आणि पशुखाद्य जप्त. आणि अमरावती महानगरपालिकेचा अतिक्रमणांवर हातोडा, अतिक्रमणं न हटवल्यास बुलडोझर फिरवला जाणार, महानगरपालिकेचा अल्टिमेटम. आज गुरुपौर्णिमा. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाचा प्रकाश.